सुटल्या या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. आठ गाड्यां आठ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतो सेमी फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. दोन गाड्यात लढत, अतिशय सुंदर गाडी पळते. बलमा आणि म्हैब्या, तात्याचं निर्विवाद वर्चस्व. अय गाड्या सोडून येणार या बाहेर या. सेमी फायनल एकचा निकाल. गाड्या सुटल्या, सुटला या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला, एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा खस पडाला. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर लढत, काटा किर लढत. आड्याल दिलीप ड्रायव्हर मध्ये मुश्रीफ आणि इकडं अक्को ड्रायव्हर आपशिंगचा सुटला या मैदानातला सेमी फायनल तीन सुटला, एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर गाड्या पळतायत, सहा गाड्यांचा गाड्यामध्ये लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत, लढत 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 झाली दोन गाड्यात, काटा किर्र अशी लढत. सुटल्या गाड्या सुटल्या, सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. सात गाड्यां सात गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होतो फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू झाली सात गाड्यामध्ये. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. एक गाडी बाद झाली, एकामुळे दुसऱ्याच मात्र सुंदर अशा पाच गाड्यामध्ये लढत चालू. अतिशय सुंदर अशी लढत, लढत लढत.
मेकर बापूंना सहाय्य करा. या मैदानातला सेमी फायनल सहा सुटला.
सहा सुटला आणि सहा मध्ये लढत. अय दोन नंबर तासावर शूटिंग काढणार, अय अय शूटिंग काढणार. सहा पळतोय, सहा गाड्यामध्ये लढत. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत, लढत. शेवटच्या क्षणाला लढत दिली. निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
गाड्या सुटल्या आणि या मैदानातला शेवटचा सेमी सात आणि सात मध्ये सात गाड्यां सात गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होतो फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळतायत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, सरच्या सरच्याची गाडी, सलगरी किंगचं निर्विवाद वर्चस्व. फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होतो फायनल एक नंबरचा मानकरी? लढत दोन गाड्यात लढत काटाकीर. द्या पंच एकत्रित निकाल घ्या. अय आणि.